नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
आवाज विधानसभेत पोहोचवण्यासाठी इथं आलेलो आहे. सन्माननीय आमचे मित्र आदरणीय काळे साहेब, आमचे मोठे बंधू आणि पत्रकाराची खरीच तळमळ असणारे कार्यकर्ता म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि कित्येक वर्षापासून पत्रकारांना न्याय मिळावा यासाठी सातत्यानं संघर्ष करणार आणि फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये सर्व पत्रकारांना एकत्रीकरण करून मला वाटतं यासाठी अपार त्यांनी असे कष्ट केलेले आहेत. हजारो किलोमीटरचा प्रवास कसल्याही प्रकारच्या सुखसुविधा नसताना सुद्धा आणि आपलं घरदार उघड्यावर सोडून पत्रकाराला या स्वतंत्र देशामध्ये स्वतंत्र जगण्याचा अधिकार मिळावा, त्यांच्या अधिकारावर कसल्या प्रकारची गदा येऊ नये यासाठी आपला आवाज बुलंदपणे मांडणारे सन्माननीय काळे साहेब आणि उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूनो, भगिनीनो आणि सर्व जे काही इथं मंडळी गोळा झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचं इथं स्वागत करतो. आणि निश्चितच अधिवेशन चालू आहे आणि जशा प्रकारचं तुम्ही पाहिलं असेल गेल्या दोन तीन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये एक वेगळा विचार आलेला आहे. हे काही ते व्यासपीठ नाही, त्याच्यावर मी काही सविस्तर चर्चा करणार नाही, पण पत्रकाराला न्याय मिळाला पाहिजे. तशा प्रकारचे विविध प्रकारचे महामंडळ आहेत, तशा प्रकारचं महामंडळ सुद्धा पत्रकारांसाठी असलं पाहिजे. जे जीवाचं रान करतात, आपलं संपूर्ण जीवन फक्त जनकल्याणासाठी व्यतीत करतात आणि कसल्याही प्रकारच्या धोक्याला सामोरे जाण्याचं काम कोण करत असेल तर पत्रकार करतात. ज्या काही इन्शुरन्स कंपन्या आहेत, ज्या काही विमा कंपन्या आहेत, त्याचं आरोग्याचं कवच द्यायचं काम सुद्धा शासनानं विशेष करून या पत्रकार मंडळीला दिलं पाहिजे. अशा अनेक योजना आहेत. तुमच्या घराचे प्रश्न असतील, काही रिझर्वेशन सगळ्यांना डिक्लेअर होत आहे तर आपल्याला सुद्धा काही आरक्षण मिळतंय का? आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना मेडिकलला, इंजिनियरला जात असताना त्यांना सुद्धा एक विशेष कोटा आपल्याला करता येते का? हे सुद्धा शासनानं लक्षात घेतलं पाहिजे. जशा प्रकारचं पदवीधर मतदारसंघ आहे, शिक्षण मतदारसंघ आहे, शिक्षक, तशा प्रकारचा पत्रकारांचा सुद्धा सुद्धा एक मतदारसंघ असला पाहिजे. त्यांच्या सुद्धा मागण्या, त्यांचा सुद्धा व्हॉइस जे आहे तो व्हॉइस विधानसभेमध्ये पोहोचवण्याचा, अधिवेशनामध्ये पोहोचण्याचा, विधिमंडळात पोहोचण्याचं काम, त्यासाठी एक विशेष कायदा करून पत्रकारांना सुद्धा एक प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये देण्यात यावं अशा प्रकारची मागणी या निमित्तानं विधानसभेमध्ये करणार आहोत. अशा अनेक ज्या मागण्या आहेत, ज्या मागण्यावर सरकारनं सहानुभूतीपूर्वक विचार करावा, कारण आपण चोवीस तास रोडवर असतात.
आपण सगळ्यांना फेस करतात. कुठं दरोडा पडला तर तुम्ही आहेतच, कुणी भ्रष्टाचार केला तर तुम्ही त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून त्यांना उघडं करण्याचं काम तुम्ही करता. अशा वेळेस एक विशेष कायदा केला पाहिजे तुमच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, तरच मग धाडसानं पत्रकार पुढे येतील. आणि ज्यावेळेस पत्रकार पुढे येतील, पत्रकार प्रामाणिकपणे जर आपली भूमिका मांडू शकतील तरच हे लोकतंत्र जिवंत राहील. अशा प्रकारची माझी एक कार्यकर्ता म्हणून भावना आहे. सन्माननीय आमचे काळे साहेब असतील, मी सुद्धा बऱ्याच वर्षापासून राजकारणामध्ये आहे, समाजकारणातून राजकारणामध्ये आलो, पण मनातून जी तळमळ असते की मी माझ्या पत्रकारांसाठी काहीतरी करील, माझं जीवाचं रान करील, माझं रक्ताचं पाणी करील, अशा प्रकारची मनातून कोणाची भावना असेल तर सन्माननीय आमचे काळे साहेबांची.